नमस्कार मैत्रिणी, इथं बघा 34 साईजचं प्रिन्स ब्लाऊज कटिंग कसं करायचं सहज सोप्या रीतीने ते समजून सांगते. व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. इथं बघा मी अस्तर घेतलेलं आहे. अस्तरची घडी आपल्या साईडला ठेवलेली आहे. व्यवस्थित अस्तर बघा मी असं फिरवून घेतलेलं आहे आणि अस्तरची निम्मी घडी घालून घेतलेली आहे. जेवढं आपल्याला छातीचं माप आहे तेवढं माप घेऊन शिलाई मारण्यासाठी तुम्हाला जेवढं 2.5-3 इंच पाहिजे तेवढं घ्यायचं. प्रिन्सचा ब्लाऊज जरा एक्स्ट्राच घ्यायचं शिलाई मार्जिन. आता बघा पाटचा पुढचा पाट आपण एकत्रच काढणार, तसं डबल घडी घातलेली आहे. इथं बघा उंची घेतलेली आहे मी, उंची 13 इंच घेतलेलं आहे, 1 इंच शिलाई मार्जिन म्हणजे 14 इंच. बघा असं व्यवस्थित चॉकने टिक मार्क करून घ्यायची. हे 4 पदरी घडी आहे बघा. आता बघा आपण शोल्डरचं माप टाकणार आहोत. शोल्डर इथं मी घेणार आहे 5.5. 5.5वर असं चॉकने टिक मार्क करून घेतलेलं आहे. आता गळा रुंदी 2.5 इंच घेतलेली आहे. व्यवस्थित बघा आता इथं आता पुढील गळा 6, तुम्ही घ्या मापानुसार जेवढा असेल तेवढा 6 इंच घेतलेला आहे बघा. व्यवस्थित असं बघा चौकोनी करून घेतलेला आहे आणि व्यवस्थित त्याला तुम्हाला हवा तर शेप द्या, मी इथं गोल शेप दिलेला आहे. आता बघा मुंडा टाकायचा. मुंडा 34 साईजचा ब्लाऊज आहे म्हणल्यावर मुंडा बघा इथं मी 6चा टाकलेला आहे. मुंडा 6चा टाकून व्यवस्थित बघा असं पुढं परत मी चॉकने आखून घेतलेला आहे. आता इथं बघा आपण पुढचा शेप गोल शेप देणार आहोत. इथं बघा मी एक बॉक्स चौकोनचा व्यवस्थित असा आखून घेतलेला आहे. बघा पहिला आतून जरा आपला कर्वमध्ये असा गोल शेप देऊन घ्यायचा म्हणजे पुढच्या साईडला, आणि पाठच्या भागासाठी बघा बाहेरच्या साईडनं जराशी अर्ध्या इंचावर असा शेप देऊन घ्यायचा. आता छातीचं माप टाकायचं, चेस्टचं माप टाकायचं 8.5, छातीचा चौथा 8.5, कमर घ्यायचा चौथा 7.75 टाकलेला आहे मी. असं बघा टिक मार्क करून घेतलेला आहे. आता बघा इथे टक्स पॉईंटसाठी बघा मी हुकपट्टीच्या साईडनं 3 इंचावर घेतलेला आहे, 34 साईजला 3 इंच. उंची बघा टक्साची 4 इंच घेतलेली आहे. बघा 1.5 इंचाचा आपण असा टक्स देणार, त्यासाठी 1.5 इंच घेतलेला आहे. व्यवस्थित आता बघा शेप देऊन घ्यायचा. जसं त्याचं माप टाकलं तसं तिथनं तसं मुंडेच्या साईडला असं चॉकने आखून घ्यायचं आणि जिथं आपण टक्स पॉईंट 4चा दिलता तिथून व्यवस्थित बघा असं आपण इकडं 1.5 इंचा घेतलं, इकडं व्यवस्थित असं शेप देऊन व्यवस्थित असं घ्यायचं.
असं व्यवस्थित झालेलं आहे. आता बघा खालच्या साईडला बघा आपण 0.75 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे, म्हणजे ते शिलाई मारण्यासाठी. ते फक्त पुढच्या साईडला आपण प्रिन्सला वापरणार आहोत, पाठच्या साईडला आपण नाही. पाठच्या साईडला आहे एवढी उंची ठेवायची. आपण जसं कमर घेरचं माप टाकलेलं तिथपर्यंत असं व्यवस्थित बघा ते चॉकने आखून घ्यायचं. 0.75 इंच जसं घेऊन तिरकंच असं व्यवस्थित आखून घ्यायचं. व्यवस्थित बघा असं तयार झालेलं आहे. आणि घेताना कसं प्रिन्सला इथं आपण शेप देतो त्यामुळे एक्स्ट्रा जरा मार्जिन घ्यायचं. आता बघा व्यवस्थित आपण जिथं 14चं पहिलं आपण टिकमार्क केलं तिथं जराशी आपण बघा कैचीने थोडंसं कट करून घेतलेलं आहे, म्हणजे आपल्या पाठचा भाग व्यवस्थित कटिंग करता येईल. खालच्या साईडने पावणा ठेवला असं व्यवस्थित चारही कपडे धरून व्यवस्थित पहिला अगोदर आपण बघा व्यवस्थित असं कात्रीने कट करून घ्यायला. जसं आपण फक्त साईड बाहेरच्या साईडने व्यवस्थित असं कटिंग करून घ्यायचं. बघा मी सहज साध्या सोप्या रीतीने तुम्हाला पाठचा आणि पुढचा व्यवस्थित कसा कट करायचा हे दाखवलं आहे बघा. पहिला बघा पहिला शेप कापताना बाहेरून जो आपण शेप दिलाय का ना तोच कटिंग करून घ्यायचा. ती एक काळजी घ्यायची, म्हणजे पहिला बाहेरचा शेप कापून घ्यायचा, व्यवस्थित कटिंग करून घ्यायचा. जर तुम्ही कधी घाई गडबडीत असेल किंवा हे असेल ना तर तुम्ही झटपट असं दोन्ही पाठचा पुढचा एकत्र ह्यात काढू शकता. बघा व्यवस्थित बघा आता बाहेरचा शेप पहिला कटिंग करून घ्यायचा. जसं व्यवस्थित सांगितलं असं व्यवस्थित बघा पहिला बाहेरचा शेप कटिंग करून घ्यायचा. असं कटिंग करून झालेलं आहे. आणि जिथं बघा आपण पुढे गळ्याचं गळा रुंदी टाकलेलं तिथं थोडंसं कैचीने बघा असं जरा टिकमार्क करून घ्यायचं. आता बाजू ओपन करायची आणि जिथं बघा इथं वरच्या साईडला बघा जॉईंट आलं तिथनं जॉईंट व्यवस्थित असं कात्रीने कटिंग करून घ्यायचं, जेणेकरून आपल्याला वेगवेगळे दोन्ही भाग करता येते, पुढचा भाग वेगळा पाठचा भाग वेगळा. एका दोन्ही भाग वेगळे झालेले आहेत. बघा आता बघा किती साधी सोपी ट्रिक आहे. बघा हा बघा पाठचा भाग आहे. जसं बघा आपण पुढच्या भागाला 0.75 इंच एक्स्ट्रा वाढवलेला ना ते आपण खालच्या पाठच्या पण भागाला आलेला आहे. तर बघा ते व्यवस्थित जिथं आपण चॉक कैचीने टिकमार्क करून घेतलं तसं व्यवस्थित तिथनं एक लेवल करून कटिंग करून घ्यायच्या. पाठच्या भागाला आहे उंची 14 इंच राहणार, 13 इंच उंची आणि प्लस 1 इंच शिलाई मार्जिन. जसं बघा आता आपण इथं तयार शोल्डरसाठी टिकमार्क केलं तर टिकमार्क करून घेतलेलं आहे. मग आपल्याला हवा तर तुम्ही गळा कटिंग करून घ्या.
इथं बघा आता प्रिन्सचा पुढचा भाग घेतलेला आहे. व्यवस्थित जसा आहे असा करून काळजीने फक्त पुढचा व्यवस्थित शेप कटिंग करून घ्यायचा, म्हणजे तो पाठचा भाग हा पुढचा भाग व्यवस्थित हो असं जसं आपण चॉकने टिक मार्क करून घेतला असं व्यवस्थित कटिंग करून घ्यायचा. आता बघा जसं आपण टक्स पॉईंट दिला तर टक्स पॉईंट व्यवस्थित असा जसं सांगितलं तसं व्यवस्थित असं आपलं चॉकने टिक मार्क केला असं व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं. आणि 1.5 इंचाचा आपण बघा मध्ये टक्स दिलता तो पण व्यवस्थित असा कटिंग करून घ्यायचा. जसं आपण शेप दिला तसा आहे असा करून घ्यायचा, म्हणजे कोणताही प्रॉब्लेम येत नाही. जसे कटिंग करून झालेलं आहे बघा. हो का आपला हो का प्रिन्स ब्लाऊजचं हो का असं आपलं टिचिंग केलं घेणार आहे. आता बघा गळा आपण कटिंग करून घ्या. पुढचा गळा जसं आपण जेवढा आपण घेतलेलं तसं व्यवस्थित असा शेपमध्ये कटिंग करून घ्यायचा. तुम्हाला हवा तर तुम्ही गळाचा करू शकता, चौकोनी पाहिजे असेल, पंचकोनी पाहिजे असेल, व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं. बघा पुढचा पार्ट बघा झालेला आहे तयार, का आपला असं झालेला आहे तयार. आता बघा अस्तरवर कसं ठेवून कटिंग करायचं ते पण दाखवणार आहे. बघा किती सहज सोपी ट्रिक आहे. फक्त एक करायचे की पाठचा पुढचा काढताना पाठच्या भागाचा शेप वगैरे व्यवस्थित कटिंग करून घ्यायचा आणि मगच पुढच्या साईडचा कटिंग करून घ्यायचा. हे बघा फक्त स्टिच करताना समोर समोर पार्ट आले पाहिजे, व्यवस्थित असं करायचं. हो का आपलं सहज सोपं होणार आहे. बघा व्यवस्थित बघा मी तुम्हाला मांडून दाखवते. हो का व्यवस्थित स्टिच केलं की हो का असं आपला ब्लाऊज स्टिच करून होणार आहे. हो का असं झालेलं आहे. आता हे बाजूला ठेव. हो का मी अस्तर मांडून घेतलेलं आहे. घडीची बाजू आपल्याकडे ठेवून पाठचा भाग व्यवस्थित असा ठेवून घ्यायचा. कधी अस्तरचा ब्लाऊज कटिंग करताना जरा साईडनंच कटिंग करायचं, परत ना आपण जोडून घेतलं की एक्स्ट्रा अस्तरचा कपडा असेल तो कटिंग करून घेणार आहोत. व्यवस्थित बघा असं स्टेप बाय स्टेप मांडून घ्यायचं. आता व्यवस्थित हे बघा थोडं थोडं अंतर ठेवून व्यवस्थित असं कटिंग करून घ्यायचं. तर बघा तुम्हाला नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. साधी सोपी ट्रिक तुम्हाला बघा सहज सांगितलेली, प्रिन्स ब्लाऊज कटिंग कसं करायचं हे व्यवस्थित असं मांडून घ्यायचं. आता मांडलं की तुम्हाला प्रश्न पडला असेल की इथं योगपट्टी जोडायची काय करायचं. जसं आपण कमरेला पाठच्या साईडनं आपण 1-1.5 इंचाची पट्टी जॉईन करतो तसं व्यवस्थित पट्टी जॉईन करा, किंवा जरा खालनं पट्टी जोडून वरच्या शेप अशा योग शेपमध्ये पण तुम्ही स्टिच करून घेऊ शकता. अशी पट्टी जोडून घ्यायची. तर बघा सहज सोप्या रीतीने मी तुम्हाला कटिंग करून दाखवलेलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चला बाय बाय.